आहेत का? सुबू इकडे. ए सुब्रा इकडे. तिला वरती घे ग. ये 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 ये, चल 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 चल. आलं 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 आलं. डुम्मो. आज कोणीच नाही लाईव्ह मध्ये. हा. हे हे, हे, तिला मारायचे मारायचे ना इकडे. नेट मध्ये मध्ये इकडे नेट मध्ये मध्ये गायब होते, नंतर तर होतच नाही, म्हणून हा टायमिंग धरलाय. टपू, ऐ, आज कोणीच नाही लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये या. हे बघा, हे इकडे लपले, हे इथे बसले. अरे देवा, सुबा का ग इथं बसली? ए सुब्र, सुबू, लांब येऊन बसली होती, त्यानं मारते तुला. आपण त्याचं घर उन्हात बांधू. टप्पू, टप्या, तिला पाणी बी पिऊ देत नाही. आज 2 दिवस झाले तिला सतवतय. ये इकडे, ये ये ये, चल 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 चल. आलं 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 आलं. कोण आलं रे? सुभा, ये इकडं. ए, ती बा हे तिथं आहे. हा, बसा. सुभा, ऐ सुबड्या, ऐ सुबू, सुबू, मच्छी ले लो, <laughs> मच्छी ले लो. लाईक करा प्लीज, लाईक करा.
ते आलं. तिकडं घुसले मध्ये, आतमध्ये बसले जाऊन. आले, आले, आले. माझी आई आहे म्हणलं की तिला म्हणू देत नाही, ऊ करून गुरकावते. काय बघलेले? मोबाईल बघते का रे? मोबाईल बघते? हा, मोबाईल बघतय. हा, कार्टून बघते का? काय बघते सुभा? कार्टून बघते. म्याव म्याव. परत बसले. हे बघा राजा, हे राजे कुठं बसलेत? कसं बघ हे सस. कोण आहे माऊ? कोण आहे दुसरी माऊ आहे? म्याव. म्याव. ते मोबाईल मध्ये आवाज येतोय, शोधायला लागले. ती बी पळत आले इकडं. अरे येड्या, मोबाईल मध्ये, मोबाईल मध्ये आवाज. हे बी बसले चितागती. तिकडे शोधायला लागले तिनं.
ये सुबी.
कसं होतंय? हा?
आय सुबी बघ.
नको.
नाही, नाही.
हे नको.
गेला तर.
बंद झालं, बंद झालं. परत कर, अरे, अरे, परत कर.
नाही, थांब.
हे गप. हे राहू दे, जाऊन चावलते.
मोबाईल.
गप सुबा. येडे, मोबाईल मधला आवाज होता तो.
हा, थांब, थांब, थांब. ह्यो आला, ह्यो आला.
मोबाईल मधला आवाज होता. काय तुम्ही भांडणं माराल नाही ना? काय हे ए तू तिकडं. सोनी, घे मोबाईल तो, बंद कर.
मोबाईल बंद व्हायलाय. ए, टप्प्या. ए, थांब, ए, थांब, त्या अंगावर आहे.
बंद कर.
हा, झालं, बंद झालं.
सुबा, कोण माव आहे ग? कुठली माव आहे? आ, कोण माव आहे? अरे भगवान, गप, लावू नको आता.
मैंने कुछ कमेंट्स पढ़े थे दीदी.
टप्पू, सुबा, कोण होत? कोण होत?
सुमीची रिॲक्शन बघायची होती, ऍक्शन. टप्प्याचा लय कडू आहे, मजा पण करू देत नाही.
अरे, ते ऐकून हे दोघं भांडणं केले असते. एक तर तिला मारलेलं आहे त्यानं, 2 दिवस झालं. आता त्याला वाटते बाहेरच भांडणं लागलेत माऊंचे.
तेव्हा, तेव्हा, तेव्हा.
ए हे, तिला मारतो का परत? येडा कुठला. सुभा, इकडे ये तू, इकडे माय, इकडे इथं बसा इथे. हा, ऐकलं बाबा. हुशार आहे पिल्लू, हुशार आहे.
बघितले का आमच्या माऊ कसे आहेत? जा तू तिकडे खिडकीत जा, खिडकीत जा, तिथं तिथं बस. कोण होतं ग सुबड्या? कोण होत? येडा टप्या. काय करावं यांना?
बस.
काय काय बोलू?
हा. बघा कशी मस्ती करते नंतर.
कशी मस्ती यांची बघितलं का? टाइमपास मस्त आहे.
चला आता आम्ही जातो मग.
चला चला, आता आम्ही जातो. आजचं एवढंच बस झालं. लाईक करत जावं, लाईक करत जावा.